नेहमीच काहीतरी पडतच कमी, नेहमीच काहीतरी पडतच कमी, नेहमीच ओंजळ रीती कधीच नाही पुरी. कधी काही कधी काही, कधी काही कधी काही, सगळं असूनही नाही नाही. समजत नसतं मनाला असं काही नाही, समजत नसतं मनाला असं काही नाही, तरीसुद्धा आहे ते सोडून पळत्यामागे धावायची घाई. बरं ते पकडलं, बरं ते पकडलं तरी पुन्हा नव्याची आस उरी. नेहमीच असते ओंजळ रीती कधीच नाही पुरी. कुठे पैसा कमी, कुठे शिक्षण कमी, कुठे पैसा कमी, कुठे शिक्षण कमी, कुठे आरोग्याची आणीबाणी. बरं हे मिळालं तिन्ही एका ठाई, तरी समाधानाची आस मागेच राही. तेही मिळालं पुन्हा, तेही मिळालं पुन्हा, नाही नाही म्हणत हातचं मात्र सुटून जातं, नाही नाही म्हणत हातचं मात्र सुटून जातं. नेहमीच असते ओंजळ रीती कधीच नाही पुरी. जगण्याला काय लागतं, जगण्याला काय लागतं, जगण्याला काय लागतं असं म्हणत म्हणत एकेका गोष्टीची यादीत भर पडत जाते. जगण्याला काय लागतं, जगण्याला काय लागतं असं म्हणत म्हणत एकेका गोष्टीची यादीत भर पडत जाते. 1 BHK म्हणता म्हणता 3 BHKची ओढ वाटायला लागते. 1 BHK म्हणता म्हणता 3 BHKची ओढ वाटायला लागते आणि अल्टोच्या जागी BMW दिसायला लागते, आणि अल्टोच्या जागी BMW दिसायला लागते. बरं कमवलं इतकं सगळं तरीसुद्धा, बरं कमवलं इतकं सगळं तरीसुद्धा दुसऱ्याच्या यशाकडे पाहिलं की अजून पाहिजे असं वाटायला लागतं. नेहमीच ओंजळ रीती कधीच नाही पुरी. दगदग, ओढ ओढ, धावपळ, पळापळ, हे पाहिजे ते पाहिजे. दगदग, ओढ ओढ, धावपळ, पळापळ, हे पाहिजे ते पाहिजे, साऱ्यांची मिळून डोक्यात गर्दी होते. शरीर थकतं, डोकं शिनतं, मनालाही कधीतरी मरगळ येते. शरीर थकतं, डोकं शिनतं, मनालाही कधीतरी मरगळ येते. तरीही हवं हवाची आस काही सुटत नाही, तरीही हवं हवाची आस काही सुटत नाही. पण या नादात सुटून जातात काही क्षण, काही माणसं.
पण या नादात सुटून जातात काही क्षण, काही माणसं. कधीतरी मग एकटं एकटं वाटतं, नेहमीच ओंजळ रीती कधीच नाही पुरी. समजून सांग मनाला तुझ्या, समजून सांग मनाला तुझ्या, एवढ्याशा ओंजळीत काय बसेल तुझ्या. गोष्टीतल्या भिकाऱ्यासारखी मग अवस्था होईल, गोष्टीतल्या भिकाऱ्यासारखी मग अवस्था होईल. ओंजळ रीती होऊन सारं काही मातीमोल होईल. रित्या ओंजळीतही एक सुख भरलेलं असतं, रित्या ओंजळीतही एक सुख भरलेलं असतं. काहीतरी कमी असण्यामागे देवाचं एक गुपित दडलेलं असतं. काहीतरी कमी असण्यामागे देवाचं एक गुपित दडलेलं असतं. नेहमीच पडतच काहीतरी कमी, नेहमीच ओंजळ रीती कधीच नाही पुरी.